नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लेबल नुसता शिक्का नाही, कायमचे ब्रँड. तू मूर्ख आहेस, विचार न करता म्हणायला सोपा असलेला शब्द. पण आपण कुणाला मूर्ख म्हणतो याचा तरी विचार करायला हवा. आपल्यापुढे 6 वर्षाचा मुलगा उभा आहे, पहिलीच्या वर्गात आहे. काही बाई केलं असेल, लगेच तू मूर्ख आहेस हे म्हणणं उचित होईल का? त्याला तर मूर्ख शब्दाचा अर्थसुद्धा माहीत नाही. तो अजून खूप शिकायचा आहे. मातीचा गोळा आहे, आकार यायचा आहे. सुरुवातीला तो मूर्ख असणारच. तुम्ही नव्हता का कधी मूर्ख? आपलं आपण विसरतो. सगळे एका स्थितीतूनच जातात. तुम्ही लहानपणी मूर्ख नसता तर तुमची मुलंही लहानपणी मूर्ख झाली नसते. असं फक्त मूर्खपणा उगाळण्यात वेळ घालवायचा नाहीये, तर असं म्हणायचंय की सवयच असते सगळ्यांना दुसऱ्याला लेबल लावायचे. पण काय आहे, जरा थांबा ना लेबल लावायला. माणूस काही वस्तू नाही, माणूस बदलत असतो. आज खोडकर असणारा उद्या शांत होतो, आज बावळट दिसणारा उद्या स्मार्ट होतो, आजचा पापभेरू उद्या राजकारणी होतो. तर काय, आज आहे तसाच उद्या नसतो, उद्या असेल तसा परवा नसतो. मग लेबल का लावायचं? बरं लावलं तर लेबल बदलल्यावर सांगणार आहात का की मी त्याला असं बोलत असे, आता सॉरी? नाही ना, बोलून मोकळं व्हायचं, पण परिणाम त्याच्यावर येतो. तुम्हाला काय पडलंय? बरं, एखाद्याला तुम्ही खूप नावाजलेलं असतं, पण नंतर तो बिघडतो. सुपारीच्या खांडाचं व्यसन नसणारा पुढे व्यसनी होऊ शकतो. आजच कशाला घाई करता लेबल लावायची? खरं तर लेबल लावूच नका ना. कोणी काय तुमच्या लेबलवर अवलंबून आहे की तुम्ही कुठल्या ब्रँडचे आहात? अशा लोकांकडे लक्षच द्यायचं नाही. पण लक्ष असं द्यायचं नाही, आपण कुणाला लेबल लावत नाही आणि आपल्याला लेबल लावून घ्यायचं का? बरोबर आहे, तुम्ही कुणाला लेबल लावत नाही, पण कशावरून? तुम्ही काय वेगळे आहात? तुम्ही त्यातलेच. म्हणजे एकटे तुम्ही नाही, आपण सगळे कुणाला न कुणाला नाव ठेवत असतो. त्याच्यावर कायमचा शिक्का बसेपर्यंत त्याला डिवचत असतो की त्याला त्याच्या आतूनच वाटायला लागतं आपण असे आहोत. या लोकांच्या पुढे आपण नगण्य आहोत, नालायक आहोत. निंदकाचे घर असावे शेजारी म्हटलंच आहे ना, त्याचा फायदा घ्या ना. खरं तर काही गोष्टी शेजारीच खरं बोलतात.
आपली निंदा करतो आणि आपल्याला जागृत करतो. वाघासारखा शूर, कोल्ह्यासारखा लबाड, सशासारखा भित्रा, सांबासारखा भोळा असतो एकेकाचा गुण. आताचं राजकारण बघा ना, काय काय उपमा देतात ते. आपल्या हाताखालच्या कामावर कामगार माणसाला नाही, आपल्या हाताखालच्या कामगार माणसाला नाही, तर आजचे राजकारणी त्यांच्याच बरोबरीचे, त्यांच्याहून हुद्द्याने मोठे, वयाने मोठे बघत नाहीत. तोंडाला येईल ते बोलतात, शिव्यासुद्धा. गिधाड आहे, डुक्कर आहे, शेणातला किडा आहे. अरे काही लाज! आम्ही काही शेणातल्या किड्याला निवडून आणलं? आम्ही काही डुकराला निवडून आणलं? हे सगळं आम्हाला ऐकायला लागतंय. दुसरा त्यावर माहिती आहे तुमची किती स्वच्छ प्रतिमा आहे ती. पडद्यामागचं करू का उघडं? आमच्याकडे 17 क्लिप आहेत तुमच्या वर्तनाच्या. उगाच सभ्यता आणू नका. म्हणजे पेरणी केलीतच ना पडद्यामागे तो वाईट आहे म्हणून. तुमचं नाही का काही पडद्यामागे? हे आपण नाही विचारायचं, तोच पुढच्या फेरीत विचारेल. स्पर्धेच्या राऊंड असतात ना तसं. पुढच्या वेळी त्याच्यावर यायची याची कडी. राऊंड चालूच असतात. तर काय हे राजकारणात पाहतो ना आपण. स्त्रियांच्या बाबतीत तर विचारू नका. लेबल लावणं सोपं असतं. कसं, ती चिनाल आहे, ती चेटकीण आहे, ती बाडगी आहे, वांझोटी आहे, तिचा पायगुण वाईट आहे, तिच्या वागण्यामुळे नवरा दारू प्यायला लागला, तिच्यामुळेच घराण्याला वारसा मिळाला नाही, तिचं घरात लक्ष नाही, जन्माला आलेलं मूल माझं कशावरून. ही लेबलं तर बायकांसाठी सहज लावली जातात. स्त्रीत्वाला कलंक लावणारी आहे ती. स्त्रियांचं शोषण करणारी या लेबलांबद्दल कोणी बोलणार नाही. ही वरवरची लेबलं नाहीत, तर कायमचे ब्रँड आहेत.